जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील वडगाव चिंचपाणी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झोपडीत पत्र्याच्या शेडमध्ये भरत आहे. शाळेची इमारत बांधकाम व्हावी, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. स्वातंत्र्याची 78 वर्ष पूर्ण होऊनही शहादा तालुक्यातील वडगाव चिंचपाणी येथील जिल्हा परिषदची शाळा एका झोपडीत पत्र्याच्या शेडमध्ये भरत आहे, ही फार मोठी दुर्दैवाची बाब आहे. जिल्ह्यात आदिवासींच्या विकासासाठी दरवर्षी करोडो रुपये निधी होतो, तरी आदिवासी विद्यार्थ्यांस पत्र्याच्या शेडमध्ये शिक्षण घ्यावे लागत आहे. भौतिक सुविधांच्या अभावी आदिवासी मुलांना शाळेत शिक्षण घेण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. शाळेत झेंडावंदन करण्यासाठी बांबूचा दांडा रोवण्यात आला आहे. आजूबाजूला कुडाच्या भिंती असून त्यातूनही पावसाचे पाणी झिरपते, त्यामुळे शेडमध्ये पाणी जाऊ नये म्हणून आजूबाजूला बॅनर लावून शाळा बचावाचे कार्य सुरू आहे. ही जिल्हा परिषदची शाळा आहे की बक-या बांधण्याचे शेड आहे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. या शेडमध्ये वडगाव चिंचपाणी येथील विद्यार्थी कसे काय शिक्षण घेत असतील, असा प्रश्न निर्माण होतो. वादळी वाऱ्याचा पावसाने शेड केव्हा पडेल हे सांगता येणार नाही. विद्यार्थ्यांसाठी हे शेड धोकादायक आहे. तरी शहादा तालुक्यातील वडगाव चिंचपाणी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला पक्की इमारत बांधकाम करून मिळावी, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रशासनाकडे करण्यात आली आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.